आज मी तुम्हाला घेऊन जात आहे जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथे असलेल्या शंकराचार्य मंदिरामध्ये. झाबरवान पर्वतरांगेवर हे शंकराचार्य टेकडीच्या शिखरावर वसलेलं हिंदू मंदिर आहे. हे हिंदू देव शिव यांना समर्पित असे मंदिर आहे. हे दरीच्या मजल्यापासून 1000 फूट उंचीवर आहे व या मंदिरामधनं श्रीनगर शहराचं दर्शन घडते. ऐतिहासिक व पारंपरिकदृष्ट्या हे काश्मीरमधील सर्वात जुनं असं मंदिर मानलं जातं. हे एका टेकडीवर वसलेलं आहे. या टेकडीचा जुना ऐतिहासिक संदर्भ कराणातून मिळतो. त्यांनी या पर्वतांना गोपदरी किंवा गोपा टेकडी असे म्हटले होते. 1899मध्ये जेम्स फर्ग्युसनने 17व्या ते 18व्या शतकामध्ये या मंदिराचे बांधकाम केले असा दावा केला होता. काश्मीर हिंदूंना ठाम विश्वास आहे की या मंदिराला आदिशंकरांनी भेट दिली होती व तेव्हापासून ते त्यांच्याशी संदर्भात असे मंदिर आहे. यावरूनच या मंदिर व टेकडीला शंकराचार्य हे नाव पडले. 1961मध्ये द्वारकापीठाच्या शंकराचार्यांनी आदि शंकराचार्यांची मूर्ती मंदिरामध्ये ठेवली. श्री अरविंद तसेच विनोबा भावे यांनी देखील मंदिराला भेट दिली. तसेच त्यानंतर आम्ही गुलमर्ग येथील शिवमंदिराला भेट दिली. हे शिव टेम्पल देखील अतिशय शांत, सुंदर आणि छोटं असं निसर्गरम्य असं मंदिर आहे. या मंदिरामध्येच राजेश खन्ना आणि मुमताज यांचं जय जय शिवशंकर ह्या गाण्याचं शूटिंग या मंदिरातच झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे शिव टेम्पल आणि shankaracharyatemple मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही श्रीनगरला गेले तर ह्या मंदिरांना नक्की भेट द्या.